ज्येष्ठ नेते ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर नईम नजीर खान यांचा MUMBAI येथील प्रदेश कार्यालयामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश झाला. यावेळी प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी त्यांची maharashtra प्रदेश उपाध्यक्ष नदी नियुक्ती केली आहे. नईम खान यांच्या पक्षप्रवेश प्रदेश प्रवक्ते ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे आणि प्रदेश सरचिटणीस तथा अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांच्या पुढाकाराने झाला आहे. यावेळी विधान परिषदेचे आमदार पक्षाचे सरचिटणीस शिवाजी गर्जे, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूरावसह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्याचे उपमुख्यमंत्री व वित्त व नियोजन मंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, तरुण युवकांसाठी रोजगाराची योजना असेल, या सर्व योजनांची घोषणा केल्यानंतर सुरुवातीला सर्वच विरोधी पक्षांनी या योजनांसाठी सरकारची तयारी कशी नाही, वित्तीय नियोजन कसं केलेलं नाही, अशा प्रकारच्या विरोधामधल्या बातम्या उठवल्या. पण आज तेच पक्ष आपल्या पक्षाचे बॅनर लावून मग आपल्या शाखा असतील, आपली कार्यालय असतील, इथनं मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेचे फॉर्म भरताना दिसत आहेत. आणि त्यामुळे एका प्रकारे सरकारचं मार्केटिंग हे विरोधी पक्ष आपल्याला करताना दिसत आहेत. महायुतीच्या सरकारने महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी हा अर्थसंकल्प सादर केला होता.